नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, काल परवा म्हणजे शनिवारीच पुण्यामध्ये आमचा एक कार्यक्रम झाला होता आणि मी सहसा असे जे कार्यक्रम होतात त्याची चर्चा प्रतिपक्षावर करत नाही, पण आजचा विषय असा आहे की त्याची चर्चा करणं भाग आहे. काल म्हणजे बारा मार्चला आमचे सहकारी दिनेश कांजी मित्र यांनी न्यूज डंका हे त्यांचं जे पोर्टल आहे आणि त्याचं जे यूट्यूब चॅनल आहे त्याच्यावर एक व्हिडिओ टाकला होता आणि त्या व्हिडिओमध्ये धाराशिव या जिल्ह्यामध्ये उबाठा शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची जी सभा झाली त्याची काही चित्र अगत्याने टाकली होती. वास्तविक अशी चित्र किंवा अशा प्रसंगाचं चित्रण हे मराठी वाहिन्यांवर आपण गेल्या दीड दोन वर्षात सातत्याने बघत आलो. मग कधी देवेंद्र फडणवीस असतील, कधी एकनाथ शिंदे असतील, कधी अजितदादा असतील, ह्या तीन नेत्यांच्या आणि त्यांच्या पक्षांच्या एखाद्या कार्यक्रमामध्ये कुठल्याही कोपऱ्यामध्ये काही खुर्च्या रिकाम्या असल्या तर ब्रेकिंग न्यूजसारख्या मराठी वाहिन्यांवर दाखवल्या जातात की फडणवीस असोत, अजितदादा असोत, एकनाथ शिंदे असोत, यांच्याविषयी जनमानसात किती नाराजी आहे हे दाखवण्यासाठी त्या त्यांच्या सभा समारंभातला एखादा कोपरा किंवा को काहीसा भाग हा रिकाम्या खुर्च्यांचा असेल तर ती मराठी वृत्तवाहिन्यांवर एक महत्त्वाची ब्रेकिंग बातमी बनते. त्या समारंभात काय बोललं गेलं, कोण कोण आले होते, ही बातमी दुय्यम होऊन जाते. साहजिकच समारंभापेक्षा समारंभाच्या स्थानी मग तो एक बंदिस्त हॉल असेल, सभागृह असेल किंवा एखादं पटांगण असेल, त्या पटांगणाचं ज्या खुर्च्या मांडलेल्या असतील किंवा सतरंजा मांडलेल्या असतील त्याच्यावरची रिकामी जागा किंवा रिकाम्या खुर्च्या किंवा आसनांपेक्षा लोटलेली गर्दी हीच जर बातमी असेल तर मग धाराशिवमध्ये उद्धव ठाकरे यांच्या त्या आव्हान सभा वगैरे जे काय असतात, संवाद सभा, त्या समारंभातली सगळ्यात मोठी बातमी ती होती की जवळजवळ ऐंशी नव्वद टक्के खुर्च्या रिकाम्या होत्या आणि हजार बाराशे खुर्च्या ज्या भरलेल्या होत्या त्यांच्यासमोर उद्धव ठाकरे आवेशपूर्ण भाषण करत होते. वाहिन्यांवर उद्धव ठाकरे किंवा त्यांचे सहकारी नेते जे आहेत त्यांची आवेशपूर्ण भाषणं दाखवण्यात आली.
पण कुठल्याही चॅनेलच्या कॅमेऱ्याने समोर ऐंशी टक्क्याहून अधिक रिकाम्या खुर्च्या आहेत याकडे ढुंकून बघितलं नाही. आणि तिथेच कळतं की मराठी माध्यमं ही कशी उद्धव ठाकरे यांच्या आरत्या ओवाळण्यात गर्क आहेत आणि त्यासाठी कधीकधी मग शिंदे फडणवीस अजितदादा यांच्या सभेतली छोटीशी रिकामी जागासुद्धा मोठी करून दाखवली जाते आणि उद्धव ठाकरेंच्या सभेमधली प्रचंड रिकामी जागासुद्धा दाखवलीच जात नाही. असो, मुद्दा इतकाच होता की रिकाम्या खुर्च्या आणि ह्या रिकाम्या खुर्च्यांनी उद्धव ठाकरे यांच्या भाषेला अधिक धार चढते आणि शरद पवारांचा सुद्धा तोल सुटतो. ज्या दरम्यान उद्धव ठाकरे मराठवाड्याच्या धाराशिव जिल्ह्यामध्ये आपली संवाद सभा घ्यायला गेले होते आणि त्यांनी थेट गडक गडकरी केंद्रीय मंत्री यांना नागपूरची जागा महाविकास आघाडीतर्फे देऊन टाकली आणि निवडूनसुद्धा आणलं. पण प्रकाश आंबेडकर गेले आठ महिने जागा मागतायत, त्यांच्या जागेचा विचारसुद्धा उद्धव ठाकरे करायला तयार नाहीत. या पार्श्वभूमीवर मग रिकाम्या खुर्च्या किंवा भरलेलं सभागृह यांची महत्ता वाढते हे माझ्या लक्षात आलं. कार्यक्रम कुठला आहे, कार्यक्रमाच्या मंचावर कोण कोण लहान मोठे नेते मंडळी मान्यवर बसलेत ही गोष्ट दुय्यम होऊन जाते. ती कसल्या विषयावरची सभा आहे यापेक्षा गर्दी किंवा त्या गर्दी नसणं हीच बातमी असेल तर नेमका त्याचा परिणाम शरद पवारांना सुद्धा जाणवायला लागलेला आहे. सकाळपासून एक बातमी त्या दिवशी मराठी वृत्तवाहिन्यांवर झळकत होती. आज राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक शरद पवार हे मावळ मतदारसंघ विधानसभेचा लोकसभेचा जो असेल तो त्या मावळ मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत, त्यांना मार्गदर्शन करणार आहेत, ही सकाळपासून बातमी होती. पण ज्या वेळेला ती सभा किंवा ते मार्गदर्शक काय ते समारंभ झाला त्यामध्ये जवळजवळ नव्वद टक्के खुर्च्या रिकाम्या होत्या, लोक तिकडे फिरकले सुद्धा नाहीत. आणि अखेरीस आपल्या या बिनगर्दीच्या समारंभावर खुद्द शरद पवार यांना चिडचिड करावी लागली होती. अर्थातच आयोजक जे होते ज्यांनी अगत्याने शरद पवारांचं महाराष्ट्रातलं बळ दाखवण्यासाठी मावळाची सभा लोणावळ्याला आयोजित केलेली होती त्यांना जाब विचारला पवारसाहेबांनी आणि त्यांनी सांगितलं की इथले जे स्थानिक आमदार आहेत, जे अजितदादा प पवारांच्या राष्ट्रवादी पक्षातले आहेत, त्यांनी आपल्या निष्ठावान कार्यकर्त्यांना दमदाटी केली की पवारांच्या सभेकडे शिबिराकडे फिरकाल तर याद राखा, तुम्हाला मी बघून घेईन वगैरे वगैरे. आणि त्यामुळे घाबरलेले शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्षाचे अनेक कार्यकर्ते खुद्द पवार तिथे अवतरणार असले तरी तिकडे पाठ फिरवली होती आणि त्याचा राग शरद पवारांना आवरता आला नाही. त्यांनी त्याच मंचावरून सुनील शेळके जे तिथले अजितदादा गटाचे आमदार आहेत त्यांना धमकावलं की मी वाकड्या वाटेने जात नाही आणि गेलो तर कोणाला सोडत नाही, शरद पवार म्हणतात मला वगैरे. थोडक्यात सभागृह असो किंवा खुलं मैदान असो, तिथे भाषणासाठी, व्याख्यानासाठी, कार्यक्रमासाठी जमणाऱ्या येणाऱ्या लोकांसाठी मांडलेल्या खुर्च्या हे आता महाराष्ट्राच्या सार्वजनिक जीवनात किंवा मराठी पत्रकारितेमध्ये सगळ्यात मोठं ब्रेकिंग न्यूजचं कारण बनलेलं आहे. आणि त्यामुळे मग शरद पवारांची ही धमकीवजा भाषा होती. सुनील शेळके नावाच्या आमदाराला धमकावणं ही सुद्धा बातमी झाली होती. अर्थात यात सुद्धा काही नवीन नाही आहे. तब्बल आठ नऊ महिने मागे जाल तर दोन हजार तेवीसच्या जून महिन्यामध्ये छत्रपती संभाजीनगर म्हणजे पूर्वीच्या औरंगाबाद शहरामध्ये शिवसेनेचा तिथला स्थापना दिन साजरा व्हायचा होता आणि त्यासाठी शिवसेनेचे विश्वविख्यात नेते संजय राऊत हे अगत्याने पोहोचलेले होते. पण जे कुठचं सभागृह ठरवलेलं होतं त्या सभागृहामध्ये ज्या खुर्च्या खाली काय आसनं होती त्यातली नव्वद टक्के आसनं, पंच्याऐंशी टक्के आसनं मोकळी होती. पुढच्या दोन चार रांगा भरल्या होत्या आणि मागचं सगळं सभागृह तुरळक एकात दुसरा माणूस सोडला तर भरलेलं नव्हतं. आणि त्याचा जो बाल्कनी किंवा वरचा मजला होता तिथेही शे दीडशे काय जे आसनं असतील ती रिकामी पडलेली होती. आणि त्याचा उल्लेख सर्वोच्च नेते शिवसेनेचे संजय राऊत यांना आपल्या भाषणात करायला लागलं की वरचा मजला पण रिकामा आहे. आणि ही बैठक छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या शिवसेना स्थापनेचा समारोह होता आणि तो फक्त पदाधिकाऱ्यांपुरता मर्यादित होता. तो रस्त्यावर येणाऱ्या जाणाऱ्या श्रोत्यांसाठी हा समारंभ खुला नव्हता, एका बंदिस्त सभागृहात होता. आणि औरंगाबाद जिल्ह्यामधून किंवा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधून शिवसेना उबाठाचे किती पदाधिकारी जमले तर दीड दोनशे सुद्धा नव्हते. त्यामुळे हक्का हॉल हॉल ओस पडला होता आणि वरचा मजला पण रिकामा आहे. याची नाराजी व्यक्त करताना संजय राऊत म्हणाले होते इथे आलेत त्यांनी सोबत दोन चार माणसं बरोबर आणली असती तरीही हॉल भरला असता. मुद्दा असा आहे की हे विषय ज्या वेळेला चर्चेचे होतात आणि बातमीचे होतात तेव्हा एक लक्षात घ्यायला लागतं की मराठी माध्यमांसाठी भरलेलं सभागृह किंवा तुडुंब गर्दीची जाहीर सभा किंवा ओस पडलेली सभा, ओस पडलेलं मैदान, रिकाम्या खुर्च्या हीच बातमी असते. आणि म्हणून मला असं वाटलं की मग भरलेल्या खुर्च्या रिकाम्या खुर्च्या हा सुद्धा एक आपल्या व्हिडिओचा विषय झाला पाहिजे. आणि तो होण्याचं कारण आहे मित्रांनो, हा रिकाम्या खुर्च्या किंवा भरलेलं सभागृह हा व्हिडिओचा विषय होण्याचं कारण असं की गेल्या शनिवारी पुण्याच्या एस पी कॉलेजमध्ये लेडी रमाबाई सभागृहामध्ये आमचा एक कार्यक्रम झाला. शेफाली वैद्य, अभिजित जोग, bhautorsekar अशा लोकांना एक परिसंवादासाठी बोलवलेलं होतं. वास्तविक हा कार्यक्रम फेब्रुवारी महिन्याच्या अखेरीस वगैरे होता, पण मीच आजारी पडल्यामुळे तो त्या लोकांनी रद्द केला होता आणि मग त्याचं पुनर्आयोजन हे परवा शनिवारी झालं, मला वाटते नऊ तारीखला. आणि तिथे जी गर्दी लोटली ती गर्दी म्हणजे अफाट प्रचंड तुडुंब विराट असा शब्द वापरता येणार नाहीत. हार्डली तीनशे सव्वा तीनशे काहीतरी त्या सभागृहात आसनं आहेत आणि तेवढी आसनं पुरली नाही याचा अर्थ तुडुंब गर्दी असे शब्द वापरता येतात, पण ती तुडुंब गर्दी नव्हती. याचं कारण सरळ होतं, एक तर तिथे येणारे कोणी फार मोठे नावाजलेले मान्यवर वगैरे नव्हते. अभिजित जोग, शेफाली वैद्य किंवा bhautorsekar यासारखे सामान्य पत्रकार किंवा लेखक, आणि ते सुद्धा सोशल मीडियात. आमच्या जर शेफाली आणि bhautorsekar तर सोशल मीडिया सोशल मीडियातले आहेत, पण त्यांना ऐकायला सुद्धा जी गर्दी लोटली होती ती खरंच धक्कादायक होती. आणि धक्कादायक मी एवढ्यासाठी म्हणतो की या भीष्म फाउंडेशन, भीष्म प्रकाशन जे आहे, ज्यांनी हे समारंभ आयोजित केला होता, त्यांना प्रेक्षकांची आणि श्रोत्यांची माफी मागावी लागली. कारण जेवढे कसेबसे त्या सभागृहात मावले तेवढेच लोक हे आपल्याला ऐकूसुद्धा येत नाही बाहेर उभं राहून, म्हणून निराश होऊन निघून गेले होते. आणि त्यामुळे आयोजकांना अगत्याने आलेल्या प्रेक्षक श्रोत्यांची माफी मागावी लागली होती. समारंभाच्या सुरुवातीला माफी मागावी लागली. याचं कारण जे लोक आधीपासून आले त्यांनी त्या असलेली आसनं पकडली होती, बसले होते. आणि नंतर तर मधल्या हॉलच्या मधल्या पॅसेजमध्ये जी मोकळी जागा होती तिथेसुद्धा लोक बसले होते. आसनांच्या दोन तीन बाजूला भिंतीच्या कडेला लोक उभे होते आणि शेवटी तरी त्यांची धक्काबुक्की किंवा चेंगराचेंगरी होताना बघून आयोजकांनी सांगितलं, ज्यांना शक्य आहे त्यांनी मंचावर येऊन बसलं तरी चालेल. आणि आम्ही अक्षरशः मासळी बाजारासारखे वक्ते होतो, तेवढ्या खुर्च्या सोडल्या तर व्यासपीठावर सुद्धा श्रोत्यांची गर्दी होती मित्रांनो, गर्दी होती. आणि त्यासाठी माफी मागितली आणि त्याचं कारणही आयोजकांनी सांगितलं की या समा सभेचा किंवा परिसंवादाचा विषय होता इतिहासाचे पुनर्लेखन आवश्यक आहे का, इतिहासाचं पुनर्लेखन आवश्यक आहे का. म्हणजे किती का ज्याला आपण म्हणू असा कोरडा विषय आहे, कोरडा विषय आहे, नीरस विषय आहे. इतिहास लेखन हा विषय किंवा इतिहास हा फार लोकांचा आवडता मनोरंजक विषय नाही. आणि त्यामुळे नुसता एका संस्थेने आयोजित केला आणि तिथे लोक आले इतका सोपा विषय नव्हता. पण मलाही धक्का बसला, अत्यंत सुशिक्षित मध्यम वयाचे मध्यमवर्गीय अशा लोकांनी तिथे जी गर्दी केली ती धक्कादायक होती. आणि म्हणून मग तरुण होते, मध्यमवयीन होते, वृद्ध होते, महिला पुरुष सगळ्या वयातले लोक होते. आणि शेवटी आयोजकांना मा आणि आयोजकांनी स्पष्ट केलं की इतिहास या विषयावर लोक येत नाहीत ऐकायला आणि म्हणूनच आम्ही हा लहान हॉल घेतला होता. एवढे जर लोक त्याला प्रतिसाद देणार असते तर आम्ही खुल्या मंचावर काहीतरी व्यवस्था केली असती, पण अशी अपेक्षा नव्हती. आणि त्याचं कारणही असं होतं की यापूर्वी जे असे कार्यक्रम झाले त्याला तितकी गर्दी लोटली नव्हती. आणि म्हणून मला गंमत वाटली की रिकाम्या खुर्च्यांची बातमी होते आणि इथे बंदिस्त हॉलमध्ये त्या हॉलची जागा पुरत नाहीत, आसनं पुरत नाहीत. आणि हाच अनुभव गेल्या महिन्यात फेब्रुवारीमध्ये पुण्याला जो तुमचा एक कार्यक्रम झाला होता भाऊंशी संवाद म्हणून, भाजप भारतीय जनता पक्षाच्या उद्योग आघाडीतर्फे त्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. मंदार देगावकर फा फाउंडेशन देवगावकर फाउंडेशन यांनी आयोजित केलेला समारंभ होता. काय नाही, भाऊ तोरसेकरशी संवाद आणि आमंत्रण असेल त्याप्रमाणे यावं असं असताना सुद्धा जी गर्दी लोटली होती ती खरंच मित्रांनो धक्कादायक होती. ज्या माणसाला तुम्ही यूट्यूबवर रोज ऐकताय, नित्य नेमाने ऐकताय, त्यासाठी परत समोर जाऊन ऐकण्याचे कष्ट का घेतात लोक? आणि जिथे खुली व्यवस्था ठेवली आहे, हजार पाच हजार दहा हजार खुर्च्या मांडलेल्या आहेत, तिथे लोक का जात नाहीत? हा विषय सामान्यतः चर्चा आणि उहापोह करण्यासारखा आहे असं मला वाटलं.
गमतीची गोष्ट अशी की आमचा कार्यक्रम संपला, मग कोण सेल्फी काढतो काय करतो हे सगळं उरकून आम्ही जेव्हा निघालो, कारण मी रातोरात मुंबईला येणार होतो, साडेआठच्या आसपास पावणे नऊला कार्यक्रम संपला आणि मी जेव्हा मुंबईला येण्यासाठी गाडीत बसायला गेलो तिथेही लोक मला गाठत होते, कोणतरी फोटो वगैरे सेल्फी काढत होता. पण आमच्या गाडीपासून एक दहा फुटावर उभ्या असलेल्या तीन चार तरुणांची चर गप्पा चालल्या होत्या, त्याच्यात त्यांची एक कॉमेंट मला फार आवडली की तीन वर्षात हॉल पहिल्यांदा भरला. तसा हॉल काय फार मोठा आहे असं नाही, तीनशे सव्वा तीनशे आसनांचा हॉल आहे, पण तिथे कसे बसे चेंगरा चेंगरी करून पाच सहाशे लोक होते आणि जवळपास चार पाचशे लोक कंटाळून बाहेरच्या बाहेर गेले असतील. तर मग हा विषय गंभीर असतो आणि गंभीर हा त्यांच्यासाठी असतो जे गर्दी जमत नाही म्हणून रडतात. आजकाल तुम्हाला माहिती आहे, शेकड्याच्या संख्येने मोठमोठ्या सभेसाठी लोकांना गावागावातून बसमधून ट्रकमधून गोळा करून आणलं जातं, टेम्पोतून आणलं जातं, त्यांची खाण्यापिण्याची व्यवस्था केली जाते आणि तरीही जर खुर्च्या मोकळ्या राहत असतील, उद्धव ठाकरेंच्या त्या सभेनंतर त्या न्यूज डंकाने आमच्या दिनेश कांजींनी ते फोटो बिटो टाकून विषय केला. पण गंमत अशी असते की तुमच्या कार्यक्रमासाठी तुम्ही त्या शहर त्या गावाबाहेरचे लोक येण्या जाण्याची खाण्यापिण्याची व्यवस्था करून आणतात, तरी ते रोज येऊ शकत नाहीत कारण त्यांचा कामधंदा असतो. मुद्दा असा आहे मित्रांनो, आता इथे पण मी तुम्हाला गम एक एक गृहस्थ आपल्या मुलीसकट बेंगलोरहून त्या पुण्याच्या स कार्यक्रमाला आलेले होते. मलाही धक्का बसला. कॉलेजमधली मुलगी आणि त्याचे तिचे पिता सुट्टी काढून तिथपर्यंत पोहोचले होते, तर त्यांचं कौतुक करावं असं वाटतं. आणि मग इथे विचार करावा लागतो की लोक व्याख्यानाला, चर्चेला, कार्यक्रमाला का दाद देत नाहीत? दहा बारा वर्षापूर्वी ज्या वेळेला आपल्याकडे मराठी वृत्तवाहिन्यांचं पेव फुटलं तेव्हा रोज रात्री प्राईम टाईमला डिबेट व्हायचे, चर्चा व्हायची, कुठलाही विषय त्या दिवशीचा घ्यायचा आणि त्याचा किस पाडायची, वादावादी असा परिसंवाद व्हायचा. पण तो इतका कंटाळवाणा होत गेला की हळूहळू सगळ्याच्या सगळ्या मराठी चॅनेलवर ह्या ज्या डिबेट व्हायच्या, परिसंवाद व्हायचा, उलटसुलट चर्चा व्हायची, ती बंद झाली. याचं कारण त्यामध्ये तोच तोचपणा येत गेला. भाजपवाले काँग्रेसवाले, मोदीवादी, मोदी विरोधी, आणि जगातल्या प्रत्येक घटनेमध्ये, प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्ही मोदी आणि मोदी विरोधी असा जो चर्चेचा सूर लावलात त्याला लोक कंटाळले होते. प्रामुख्याने त्यातल्या नकारात्मकतेला लोक इतके कंटाळले की त्याची टी आर पी संपून गेली. ज्याला प्राईम टाईम म्हणायचे त्या प्राईम टाईममधून ह्या सगळ्या डिबेट हकलाव्या लागल्या आणि त्याचंच प्रतिबिंब त्याचं प्रतिबिंब त्या कंटाळ्याचं प्रतिबिंब हे आपल्याला पवारांच्या लोणावळ्याच्या मार्गदर्शक शिबिरामध्ये दिसतं. त्याचंच प्रतिबिंब आपल्याला उद्धव ठाकरे यांच्या त्या ओसाड खुर्च्यांच्या धाराशिवच्या सभेमध्ये दिसतं. कारण गर्दी जमवावी लागते. एक लक्षात ठेवा, गर्दी जमवावी लागते. भीष्म प्रकाशनसारखी संस्था किंवा देवगावकर फाउंडेशन यासारखी संस्था एक व्याख्यान किंवा परिसंवाद ठेवते आणि त्यासाठी फक्त अनाऊन्स केले, जाहीर केले की हे हे वक्ते आहेत, आणि जर हजार बाराशे लोक येत असतील तर इतके नामवंत पक्षाचे मोठे मोठे मान्यवर नेते जेव्हा एक जाहीर सभा घेतात त्याच्यासाठी गर्दी आणावी का लागते? तर त्याचं कारण असं आहे की येणारे वक्ते, त्या पक्षाचे मान्यवर नेते आज नवीन काहीही बोलणार नाहीत, यासाठी स्थानिक पातळीवरचे लोक उत्सुकतेने तिकडे फिरकत नाहीत आणि म्हणून मांडलेल्या खुर्च्या पण रिकाम्या राहतात आणि जे काहीतरी नवं बोलतील असं वाटतं त्यांच्यासाठी आठशे, हजार, पंधराशे, दोन हजार माणसं स्वेच्छेने येतात, आसनं अपुरी पडतात, खुर्च्या भरून जातात, हॉल तुडुंब भरतात. जवळजवळ तितक्याच लोकांना निराश होऊन निघून जावं लागतं. तर याचं कारण असं आहे की व्याख्यान परिसंवाद हे जितके कंटाळवाणे करता येतील तितकेच कंटाळवाणे करणारे मान्यवर असतात, तेव्हा श्रोतृ संप्रदाय त्याकडे पाठ फिरवत असतो. मुद्दाम मी आमचं मोठेपण सांगायला नाही, शेफाली वैद्य कोणी मोठी नेता नाही, मी सुद्धा एक यूट्यूबर आहे, त्यापेक्षा अधिक कोणी नाही, पन्नास वर्षाचा अनुभव असलेला पत्रकार आहे. पण आमच्यासाठी जेव्हा पाच सहा तास वेळ काढून लोक येतात, दोन तास बसतात, त्या आमच्या ब ब एस पी कॉलेजच्या कार्यक्रमामध्ये मी खरंच मित्रांनो मला वाईट वाटत होतं की निदान शे सव्वाशे माणसं त्या संपूर्ण दोन तासाच्या कार्यक्रमात उभी होती, भिंतीला टेकून उभी होती. मग आसनं उपलब्ध आहेत तिथे लोक का जात नाहीत हा विचार करणं आवश्यक आहे आणि म्हणून हा विषय केला.
की लोकांमध्ये इंटरेस्ट आहे, नवं काहीतरी ऐकावं, आपल्याला काहीतरी नवं कळेल, नवं ज्ञान मिळेल, पण त्यांना कंटाळून पिटाळून लावणारे वक्ते आणू नका, आणू नका. त्याच त्याच रेकॉर्ड वाजवणारी भाषणं लोकांना नको झाली आहेत. आणि म्हणून आमच्या बालपणी आम्ही व्याख्यानमालेसाठी तिकीट होतं, पास काढून महिन्याचा पास काढायचा किंवा त्या दिवशी काही चाराणे आठाणे असं व्याख्यानाचं तिकीट लावलं जायचं. मग तो श्रोता आजही आहे याची साक्ष मिळाली. मला तो एक प्रकारचा पुनःप्रत्ययाचा आनंद होता की बालपणी मी व्याख्यानं ऐकण्यासाठी पैसे पण तिकीट काढलेलं आहे, मार खाल्लेला आहे. आज लोक का ऐकायला तयार नाहीत हे ह्याचं उत्तर हे परवाच्या सभेत मिळालं आणि दिनेश कांजीच्या त्या व्हिडिओतल्या आणि सोशल मीडियातल्या फोटोमुळे मिळालं की खुर्च्या रिकाम्या का राहतात आणि खुर्च्या भरून उभं राहूनसुद्धा लोक का ऐकतात याचा उहापोह आवश्यक होता असं वाटलं, म्हणून व्हिडिओ केला. आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.